नमस्कार मित्रांनो, मी Aditya Garkal. बघा, नेहमीपेक्षा वेगळ्या पण सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलायला मी हा व्हिडिओ करतोय. अगदी 5 मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे, पण अतिशय महत्त्वाचा असणार आहे. मुद्दा तुम्हाला टायटल वाचूनच कळत असेल, मतदान का करायचं याच्याबद्दल मी सांगणार आहे. मी स्वतः एक प्रकारे पुण्यातनं माझ्या स्वतःच्या जो स्थानिक मतदारसंघ आहे माझा कल्याण ग्रामीण, तिकडे आलेलो आहे. मी कुठल्या परिस्थितीमध्ये होतो, तिकडनं सगळं हॉस्पिटल वगैरे करून मी इथपर्यंत आलेलो आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला मतदान करायला एक प्रकारे तुम्ही का करायचं याच्याबद्दल मी काही गोष्टी सांगणार आहे. तो विचार करा आणि मतदान करा हे मी तुम्हाला सांगतोय. आणि महत्त्वाची गोष्ट, काही जण आता म्हणतील की आपली जी मतदानाची नेहमी ऑफर असते की जसं लोकसभेला सुद्धा होतं मतदान करा 20% ऑफ घ्या कुठल्याही बॅचेसवर, तसंच आता विधानसभेला सुद्धा असणार आहे. त्याच्याबद्दलचे डिटेल्सची सुद्धा तुम्हाला किती इमेज दिसत असेल किंवा तुम्हाला ते उद्या येईल. पण मुद्दा माझा सांगायचा हाच आहे की ते करणं काय चुकीचं आहे, ठीक आहे. म्हणजे मी ॲटलिस्ट कोणी पाठवलेले पर्सनल मला विशेष किंवा त्यांचा रिझल्ट लागलेल्या कुठल्याही महत्त्वाच्या गोष्टी ज्या दोन व्यक्तींमध्ये बोलल्या जातात त्या तर मी स्क्रीनशॉट काढून बाहेर नाही टाकत, किंवा एक प्रकारे फिअर ऑफ मिसिंग आउटमध्ये मी अनेकांना नाही सांगत ना की त्याने बॅच लावली मग तुम्ही पण लावा, ठीक आहे. म्हणजे चांगल्या कॉस्टसाठी मी हे करतोय. आणि जस्ट मला आता मेसेज सुद्धा आला, क्रोमासारखा जर मोठा ब्रँड करतोय तर Aditya Garkal का नाही, ठीक आहे. मग आता आपण एक एक छोट्या छोट्या मुद्द्यांवर बोलूया. उद्या आपल्याकडे महाराष्ट्र राज्य विधानसभेसाठीचं इलेक्शन आहे 288 जागांचं, आणि आपण प्रत्येकाने हे मतदान केलं पाहिजे. मतदानाची वेळ सकाळी 7 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आहे, ठीक आहे. आता मतदान करणं का गरजेचं आहे? बरं, कोणालाही करा, मी अजिबात असं म्हणत नाही ह्याला करा त्याला करा, ह्याच पक्षाला करा, त्याच उमेदवाराला करा, ह्याने आपल्यासाठी असं केलंय मग आपण त्याच्यासाठी करा, असं अजिबात नाही. मतदान हा तुमचा माझा अधिकार आहे. 2018च्या राज्यसभेचा प्रश्न होता, फंडामेंटल राईट सोडून पार्ट 3 सोडून इतर अधिकार कुठले कुठले आहेत, असा काहीतरी एक प्रश्न आलेला होता. मग आपल्याला कळालं पाहिजे हा आपला अधिकार आहे. आणि नेहमी लक्षात ठेवायचं की राजासाठी ही प्रजा नसते, पण प्रजेसाठी हा राजा असतो. आज जर ही मोनार्की सिस्टीम जरी नसली तरी प्रशासन करते आज आपण सगळीकडे बघतोय. आणि मतदान का करायचं ह्याचं मी पहिलं तुम्हाला उत्तर सांगतो जे मला वाटतं. आपले अनेक मुद्दे असतात, त्या मुद्द्यांमध्ये आपण अनेक वेळा ह्या आमदाराला, त्या खासदाराला, या इकडे जाऊन त्या तिकडे जाऊन भेटायचा प्रयत्न करत असतो. मला स्वतःला 2 ते 3 गोष्टी अशा जाणवलेल्या आहेत की ते आपल्याकडे बघताना असं विचारलं जातं, हां काय मुद्दा तुमचा, ओके स्पर्धा परीक्षांचा का, अरे हे तर मतदानच करत नाही. अरे आपण जर मतदान केलं नाही तर आपला आवाज नंतर ऐकणार कोण? आणि उद्या उठून आपण जेव्हा पुन्हा आपल्याला हा प्रश्न विचारला जाईल की बाबा हे मतदान करत नाही, तेव्हा आपल्याकडे सांगायला हा व्हिडिओ, आपल्याकडे असलेला आपला फोटो हा आपल्याकडे असणार आहे. रिझल्ट काय लागेल हे मला माहित नाही, कोणाचं सरकार बसेल हे तुम्हाला तुमच्यासोबतच मला 23 तारखेला कळणार आहे. आपली कुठलीही अशी दुसरी सूत्र नाही आणि आपण कुठल्याही सेफोलॉजिस्टला बिलीव्ह करत नाही. आपल्याला फक्त इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा आकडा हा महत्त्वाचा असतो, मग ते त्यावेळेस कळणार आहे. इथे कुठलं सरकार आणायचंय याच्यासाठी मी तुम्हाला मतदान करा असं सांगत नाहीये. इथे जे सरकार बसेल त्यांनी भविष्यात जाऊन उद्या उठून पुढच्या 5 वर्षांमध्ये आपले प्रश्न आपल्यासाठी भांडलं पाहिजे, आपल्या मुद्द्यांसाठी काळजी केली पाहिजे, आपल्या मुद्द्यांना बोललं पाहिजे, आपल्या मुद्द्यांना तिथे विचारात घेतलं पाहिजे, आपले मुद्दे मॅनिफेस्टोपासून आपल्या मुद्द्यांसाठी कुठले ना कुठले तरी निकष झाले पाहिजेत, आपल्या परीक्षा नीट झाल्या पाहिजेत, बरं आपल्या परीक्षा झाल्या पाहिजेत, आपल्या जास्तीत जास्त जागा निघाल्या पाहिजेत, आपल्या सर्व प्रोसेस सुरळीत झाल्या पाहिजेत. या सर्व आपल्या मुद्द्यांसाठी आपल्याला मतदान करायचं. ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल की सर माझी परीक्षा आहे 10 दिवसावर. अरे सगळ्यांचीच परीक्षा आहे 10 दिवसात. असं जर आपण बघायचं, मी तुम्हाला सांगत नाहीये प्रचार करायला जा. बरं आपल्यापैकी कितीतरी जण प्रचार करत फिरतायत, मला स्टेटस दिसतात, नो डाऊट. मी तुम्हाला काय सांगतोय की तुम्हाला मतदानासाठी जे काही 5-6 तास लागणार आहे ट्रॅव्हलिंगमध्ये, त्याच्यात तुमचा ना काही अभ्यास होतोय ना काही तुम्हाला एक प्रकारे तुम्ही अभ्यास केलेला विसरताय. आणि सांगायचं तात्पर्य काय की समजा आता एखादा मुलगा पुण्यात आहे, ठीक आहे, तो मुंबईला आरामात येऊ शकतो मतदान करायला, रात्री किंवा दुपारी जेवा आणि निघा. मी स्वतः आत्ता जस्ट मी डोंबिवलीला पोहोचलेलो आहे. मी मतदान करून उद्या सकाळी 10:30 वाजता वगैरे निघून मी प्रॉपर 3-3:30ला प्रॉपर पुण्यात पोहोचणार आहे. त्यामुळे मी सुद्धा ह्याच गोष्टीवर आहे की 8-10 तासात आपल्याला करायचंय. आणि ट्रेनमध्ये अभ्यास केलाय मी, बाकीच्यांनी अभ्यास केलेला आहे, अनेक जण मला तिकडे आपले काही मित्र सापडले, प्रत्येक जण हे करतोय. आज पुण्यातला पोरगा मुंबईला येऊ शकतो मतदानासाठी, त्यानंतर पुण्यातला पोरगा नाशिकला जाऊ शकतो, 4-5 तासाचं ट्रॅव्हल आहे, त्याने गेलं पाहिजे. नगरला जाऊ शकतो आज, ठीक आहे, त्यानंतर अहिल्यानगर, त्यानंतर आपण बघतोय तर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, बीड या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपला मुलगा पोहोचू शकतो जो आज पुण्याला आहे तो. इतरत्र जर तुम्ही तुमच्या लोकल ठिकाणी अभ्यास करत असाल तर तुम्ही हे मतदानाला गेलंच पाहिजे. पण खास करून पुणे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर आपलं एक प्रकारे नागपूर, त्यानंतर नांदेड अशा काही केंद्रस्थानी किंवा नाशिक सुद्धा अशा काही केंद्रस्थानी जर आपले काही मुलं अभ्यास करत असतील तर त्यांनी कृपया बाहेर पडा. 4 ते 5 तास तुम्हाला जास्तीत जास्त लागतील तुमच्या मूळ ठिकाणी जायला, तिथे जावा आणि मतदान करा. मतदान करणं हे गरजेचंच आहे. ठीक आहे, आपण प्रत्येक जण म्हणतो की अरे हा राजकारणाचा विषय, तो राजकारणाचा विषय. अरे मित्रांनो, सगळीकडे सगळंच राजकारण आहे. आज तुम्हीही पेट्रोल भरतायत, मीही पेट्रोल भरतोय, तुम्हीही टॅक्स भरतायत, मीही टॅक्स भरतोय, तुम्हालाही तीच गोष्ट आहे, तीच गोष्ट मला आहे. नक्कीच एक प्रकारे आपण डायरेक्टली पार्ट नाही आहोत कशाचा, तर एक प्रकारे आपल्या पॉलिटिकल सिस्टीमचा, बट ॲज अ मतदार म्हणून आहोतच, पण डायरेक्टली पॉलिटिकल सिस्टीमचा आपण पार्ट नाही आहोत. पण ह्या पॉलिटिकल सिस्टीमने घेतलेला प्रत्येक निर्णय हा तुम्हाला आणि मला डायरेक्टली टच करतो, डायरेक्टली ह्या गोष्टी आपल्याला अफेक्ट करतात. त्यामुळे we are directly proportional to politics हे लक्षात कृपया ठेवायचं. त्यामुळे कृपया मी तुम्हाला विनंती करतो, बाहेर पडा, मतदान करा. आपल्या निवडणूक आयोगाचं टॅगलाईन सूट सुद्धा आहे, ये पुढे मतदान कर. हे आपण मतदान केलं पाहिजे. कोणालाही करा, तुम्हाला जो काही कॅन्डिडेट वाटतोय तुमच्या मतदारसंघामध्ये महत्त्वाचा, चांगला, त्याला करा मतदान. पण ॲटलिस्ट मतदान करणं गरजेचं आहे की जेणेकरून पुढच्या 5 वर्षांसाठी जे काही सरकार येणार आहे ते सरकार भविष्यामध्ये आपल्या गोष्टींची, आपल्या मुद्द्यांची काळजी घेईल, यासाठी मतदान करणं आपण अपेक्षित आहे. आणि अल्टिमेटली सांगायचा मुद्दा तुम्हाला ऑलरेडी सांगितलेला आहे, माझ्याकडनं तुम्हाला गिफ्ट म्हणून आपण एक प्रकारे नेहमी जे मी लोकसभेला चालवलं तेच मी आता सुद्धा सांगतोय. आपल्या कुठल्याही बॅचेस घ्या, तुम्ही कुठलेही कंटेंट बॅच घ्या, तुम्ही कुठली आपल्या टेस्ट सिरीजच्या बॅचेस घ्या, काही घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला 20% ऑफ मिळणार आहे. फक्त तुमचा सेल्फी जो काही मतदानाचा आपल्याला इथे इंक लागते त्याचा सेल्फी तुम्हाला एक प्रकारे माझ्या आयडीला पाठवायचा आहे. पण बाहेर पडा, मतदान करा. मतदान करणं हे अतिशय गरजेचं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही कोणालाही करा ते मॅटर नंतर करतं, आधी तुम्ही मतदान करणं हे मॅटर करतं. आणि ट्रॅव्हलिंगचा इश्यू असेल तर तुम्ही एकदम प्रॉपर सकाळी निघू शकता. तुम्हाला जिथे जायचं आहे तिथे योग्य त्या सोयीसुविधा आहेत आज आपल्याकडे, तिकडे जाऊन तुम्ही तुमच्या गावच्या ठिकाणी जाऊन मतदान करा, अल्टिमेटली घरी जेवा आणि परत संध्याकाळी निघून या. 4 ते 5 तासांमध्ये तुमच्या अभ्यासाला कुठलाही फरक पडत नाही, ना तुमचा अभ्यास वाढतो ना तुमचा अभ्यास कमी होतो. आणि असेही या प्रिलिमसाठी आपल्याला वर्ष मिळालेलंच आहे, त्यामुळे 4 तासाने काही नुकसान नाही. पण ॲटलिस्ट आपण मतदानाला बाहेर पडलं पाहिजे. बाहेर पडा, मतदान करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. का? कारण एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला आपली जी काही विचारांची आत्तापर्यंत फुले शाहू आंबेडकरांचा जो काही महाराष्ट्र आहे, या विचारांची जी काही तोफ आहे, या विचारांची जी काही मशाल आहे, ती आपल्याला धगधगतीत ठेवून बाहेर पडायचं आहे. आपल्याला कंपल्सरी इथे मतदान करायचं आहे आणि 5 वर्ष स्वतःसाठी मतदान करायचं आहे. ठीक आहे, या गोष्टीवर मी इथे थांबतो. रामकृष्ण हरी.